संगीतकारांना, आणि त्या संगीतकारांमुळे तुम्ही वाचलात आहे बुवा आज इथे. त्या संगीतकारांसोबत एकदा तुम्ही रियाजाला बसा, सराव करा, स्केल लगा, कारण रागामध्ये शायरीमध्ये करताना बुवा ते संगीत ऐकायला तालबद्ध वाटलं पाहिजे. कारण तुमचे वस्ताद गुरु सन्माननीय पंधेरे माऊली आहेत, त्यांनाही विचारा, कारण बुवा काहीही गाऊन नका. मला म्हणाले गावावरून आले शाहीर, बुवा नशीब गावावरून आलो, आणि जर गावात असतो ना तर काही खरं नव्हतं तुमचं. आणि म्हणून हा कार्यक्रम पाहण्यासाठी सन्माननीय शक्तिवाले शाहीर, गुहागर तालुक्यातील पहाडी आवाजाचे शाहीर सन्माननीय विनोदजी फटकरे साहेब आलेले आहेत, त्यांनाही शाहिरी मानाचा मुद्रा. तसेच तुरेवाले गोड गळ्याचे शाहीर सन्माननीय सचिनजी धुमक यांनाही शाहिरी मानाचा मुद्रा. त्याचप्रमाणे बुवानी गणाची शाहिरी गायली, गणाची. बुवा गणाची शाहिरी गाताना बुवा ते गणाला आळवायचं असतं. तुम्ही गणाला शायरी गाताय कानशिलात लावीन आणि विपरीत घडलं. आता बुवा तुझ्या बाबतीत काय विपरीत घडणार आहे ना ते बघ, आता तुझ्या बाबतीत आता विपरीत घडणार आहे. त्या बिचाऱ्या पाड्याल दादाला साऊंडवाले आपले त्यांना आल्यानंतर सांगितलं नाही, हे दादा आवाज सेम ठेव, तसाच ठेव. अहो लाखभर रुपयाचं सामान घेऊन आला तो माणूस, त्याला जरा विनवणी करा, दादा जरा साऊंड व्यवस्थित लावा. ही बोलायची पद्धत झाली, दादा साऊंड तसा ठेव, ही काय बोलायची पद्धत? बुवा हे शिकून घेतलं पाहिजे तुम्ही. आणि म्हणून जास्त काय बोलत नाही, कारण 10 मिनिटं आहेत आणि म्हणून गाण्यामध्ये बोलतोय. हॅलो, कैलासवासी संतोष कुर्टे यांच्या स्मरणार्थ करिश्मा यश कुर्टे यांच्याकडून 500 रुपयाचं पारितोषिक आलं आहे. नाच मंडळ आभारी आहोत, धन्यवाद. बुवा सुंदरसा विषय आहे आणि तो विषय कसा आहे लक्ष असू द्या.
बुवा असा आवाज लागला पाहिजे, ते तुमच्या संगीतकारांसोबत एकदा बसून तुम्ही क्लिअर करा. आणि म्हणून की पायातली वाहन पायात ठेवा, डोक्यावरती घेऊ नका. की पायातली वाहन पायात ठेवा, डोक्यावरती घेऊ नका. गाढवाला ज्ञान आणि मूर्खाला मान कधी देऊ नका. की गाढवाला ज्ञान आणि मूर्खाला मान कधी तुम्ही देऊ नका. आणि पाळलेला कुत्रा कधी देवाऱ्यात नेऊ नका. की पाळलेला कुत्रा कधी देवाऱ्यात नेऊ नका, कारण कधी टांगवर करील यावर विश्वास ठेवू नका. अतिशय सुंदर विषय आहे आणि शास्त्राला धरून विषय आहे बुवा. हस्तिनापुरात द्यूत सभेमध्ये जो विषय घडला तो आपल्या समोर सादर करतोय. लक्ष द्या. सुरुवात. म्हणे मर्दानी असा खेळ, लक्षात ठेव रे. म्हणे मर्दानी असा खेळ, तरी बसला नाही तुझा मेळ. म्हणे मर्दानी असा खेळ, तरी बसला नाही तुझा मेळ. आणि सुटली चोळी तुझ्या बायकोची. काय विषय लक्षात असू द्या, द्यूत सभेमध्ये विषय झालेला आहे आणि तो आपल्या समोर मांडतोय. सुटली चोळी तुझ्या बायकोची, तुझं फुटलं कसं नाही डोळ. अरे सुटली चोळी तुझ्या बायकोची, तुझे फुटलं कसं नाही डोळ.
चोळली चोळी तुझ्या बायकोची, तुझं फुटलं कसं नाही डोळ. चोळली चोळी तुझ्या बायकोची, तुझं फुटलं कसं नाही डोळ.
आ मर्दानी असा खेळ, मर्दानी असा खेळ, बसला नाही तुझा मेळ. सुटली चोळी तुझ्या बायकोची, तुझं फुटलं कसं नाही डोळ. अरे सुटली चोळी तुझ्या बायकोची, तुझं फुटलं कसं नाही डोळ.
चोळली चोळी तुझ्या बायकोची, तुझं फुटलं कसं नाही डोळ. चोळली चोळी तुझ्या बायकोची, तुझं फुटलं कसं नाही डोळ.
कपटाचा दूत डाव तुला नाही रे कळला,
नाही रे कळला, नाही रे कळला,
शकुनीच्या षडयंत्री बुवा पुरा तू फसला.
पुरा तू फसला, पुरा तू फसला.
कपटाचा दूत डाव तुला नाही रे कळला.
नाही रे कळला, नाही रे कळला.
शकुनीच्या षडयंत्री बुवा पुरा तू फसला.
पुरा तू फसला.
कसं लावलं सपनाला, कसं लावलं सपनाला सार, तरी झाले तुझे कसे हाल.
सार. हाल.
आणि सोडली तुझ्या बायकोची चोळी, तुझं फुटलं कसं नाही ढोल. अरे सुटली चोळी तुझ्या बायकोची, तुझं फुटलं कसं नाही ढोल.
सोडली चोळी तुझ्या बायकोची, तुझं फुटलं कसं नाही डोल. सोडली तुझ्या बायकोची, तुझं फुटलं कसं नाही डोल.
शबास. ज्ञाननीती धर्माचा तुला चढला रे माज,
चढला रे माझ, चढला रे माझ.
अस्तिचा भेटाई तुला जिरली तुझी रे खाज.
तुझी रे काज, तुझी रे काज.
ज्ञाननीती धर्माचा तुला चढला रे माज,
चढला रे माझ, चढला रे माझ.
अस्तिचा भेटाई तुला जिरली तुझी रे खाज.
तुझी रे काज, तुझी रे काज.
अशी पतिव्रता ती नार, वासनेने केला तिचा छळ. मग सोडली चोळी तुझ्या बायकोची, तुझा फुटलं कसं नाही ढोळ. अरे सुटली चोळी तुझ्या बायकोची, तुझा फुटलं कसं नाही ढोळ.
सोडली चोळी तुझ्या बायकोची, तुझं फुटलं कसं नाही डोल. सोडली चोळी तुझ्या बायकोची, तुझं फुटलं कसं नाही डोल.
हा मर्दानी असा खेळ बसला नाही तुझा मेळ. मर्दानी असा खेळ बसला नाही तुझा मेळ. सोडली चोळी तुझ्या बायकोची, तुझा फुटलं कसं नाही ढोळ. अरे सोडली चोळी तुझ्या बायकोची, तुझा फुटलं कसं नाही ढोळ.
अरे सोडली चोळी तुझ्या बायकोची, तुझं फुटलं कसं नाही डोल. अरे सोडली चोळी तुझ्या बायकोची, तुझं फुटलं कसं नाही डोल.
बुवा, वेळेअभावी एकच गाणं बोललोय. तुमचा तो विषय होता बुवा, तो लक्ष असू द्या. तुमचा विषय असा होता की आपल्या गोत्रजांचे सुख दुःखाचे गाराणे ऐकायला आणि वर्षासणाची ओटी भरून घ्यायला वर्षातून एकदा तुम्हाला प्रत्येक कुलगोत्रजांच्या घरी यावेच लागेल. तेव्हापासून ग्रामदेवतेला पालखीत बसून वर्षातून एकदा घरोघरी यायला लागल्या. असे देवी देवतांना कोणत्या निसर्ग भक्तांनी गाराणे घातले त्यांची ग्रंथ शास्त्र आधारे नावे सांगा. बुवा, त्या देवी देवतांना ज्यांनी गाराणे घातले, तुमचा विषय सोडवतोय, लक्षात असू द्या. त्या गाराणे घातल्याना त्यांची नावं सांगतोय. शिवानंद स्वामी, कोकणातले खोत, त्यावेळी खोतकी चालायची आणि म्हणून कोकणातले खोत शिवानंद स्वामी यांनी ते गाऱ्हाणं घातलंय. हे तुमच्या बुवा प्रश्नाचं उत्तर आहे, ते तुम्ही पटवून घ्यायचं आहे. आणि बुवा तुम्ही माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं. बुवा मी अगोदर सांगितलं होतं की अयोध्यापती रामचंद्र वगळून सांगायचं आहे, तर तुम्ही वशिष्ठ ऋषी राम हे काय दिलेलं आहे. तर बुवा हा कित्येक वर्ष आमच्या गुरुजींचा हा प्रश्न आहे, तो कित्येक वर्ष चालू आहे आणि म्हणून तुम्ही जे उत्तर दिले आहे ते मान्य नाही बुवा, त्याप्रमाणे हे तुम्ही पटवून घ्यायचं आहे. धन्यवाद. कुमार अयान अविनाश शितप यांकडून रोख 500 रुपयाचा की मी कशा प्रकारे इथे ही कला किंवा हा कार्यक्रम सादर केला असता, कारण मला आयोजकांनी माझे ॲडव्हान्समध्ये नंबर घेऊन ठेवलेत पुढच्या वर्षासाठी किंवा पुढच्या कार्यक्रमासाठी. ही बुवा ही एक पर्वणी असते, लक्षात ठेवा, कारण हे इथं कमवलं लागतं आणि हे इथं ह्या रंगमंचावर येऊन हे कमवलंय असं मला तरी वाटतं. आणि म्हणून पुढचं गीत सादर करतोय. तुम्हा आम्हा सर्व आपल्या या लोकांना जन्म दिला त्या माय पित्याला ही एक शेवटची एक भैरवी किंवा हे शेवटचं गीत सादर करतोय, लक्ष असू द्या. अतिशय सुंदर विषय आहे, तुमच्या काळजाला भिडणार आहे. चालही अतिशय सुंदर आहे. हात जोडून ही विनवणी ठेवा जरा तुम्ही हो ध्यानी, सेवा करावी माय पित्याची, त्या श्रावण बाळा परी पुण्य मिळे तुमच्या पदरी, जन्माची रीत खरी, पुण्य मिळे तुमच्या पदरी, जन्माची रीत खरी. हात जोडून ही विनवणी, देवा जरा तुम्ही हो ध्यानी, सेवा करावी माय पित्याची, त्या श्रावण बाळा परी पुण्य मिळे तुमच्या पदरी, जन्माची रीत खरी.
तुमच्या पदरी जन्माची रीत खरी. तुमच्या पदरी जन्माची रीत खरी.
हात जोडून ही विनवणी, देवा जरा तुम्ही हो ध्यानी, सेवा करावी माय पित्याची, त्या श्रावण बाळा परी
पुण्य मिळे तुमच्या पदरी, जन्माची रीत खरी.
जन्म घालून तू मात्यानी वाढविली वंशाची धुनी, परवाना केली जीवाची आपला देह जिजवूनी.
आपला देह जिजवूनी, आपला देह जिजवूनी.
जन्म घालून तू मात्यानी वाढविली वंशाची धुनी, परवाना केली जीवाची आपला देह जिजवूनी.
आपला देह जिजवूनी, आपला देह जिजवूनी.
आई सारखी दुसरी न कोणी, साऱ्या देवतांच्या ही दारी. रसिक हो, आपल्या आईसारखी, आपल्या मातेसारखी या जगामध्ये कोणी नाही. आणि म्हणून आई सारखी दुसरी न कोणी, साऱ्या देवतांच्या हो दारी. आई सारखी दुसरी न कोणी, साऱ्या देवतांच्या हो दारी. पुण्य मिळे तुमच्या पदरी, जन्माची रीत खरी.
पुण्य मिळे तुमच्या पदरी, रीत खरी. पुण्य मिळे तुमच्या पदरी, जन्माची रीत खरी.
हात जोडून ही विनवणी, देवा जरा तुम्ही हो ध्यानी. हात जोडून विनवणी, देवा जरा तुम्ही हो ध्यानी, सेवा करावी माय पित्याची, त्या श्रावण बाळा परी धन्यवाद रसिका हो बुवा. अशी लोकांच्या जीवाला, लोकांच्या काळजाला गवसणी घालतील अशी गाणी गा आणि अशा प्रकारे सूर लागला पाहिजे. हा तुमच्यामध्ये बदल करा बुवा. मी तुम्हाला नावं नाही ठेवत, परंतु ती कलाकारामध्ये ती बाब आली पाहिजे. आणि म्हणून कैलासवासी नारायण दामोदरे यांच्याकडून रोख मिनिटात कार्यक्रम केलाय. त्यामुळे माझ्या रसिक मायबापांना, ज्यांनी माझ्या प्रेमाखातर या कलेखातर इथे येऊन आम्हाला दाद दिली आणि आपली उपस्थिती दाखवली, त्याबद्दल पुन्हा एकदा त्यांची रजा घेतो, त्यांच्या चरणी साष्टांग नमस्कार करतो आणि आपली रजा घेतो रसिका हो. धन्यवाद, धन्यवाद.